ही बघ दोन पुन्हा एकदा, एक शिंगरचा एक आहे आणि एक बारका. बघ मस्त दोन आली जोरफा. जाता जाता आला बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज पण आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, ते पण खारे चिंबोऱ्यांना. आज आपल्याबरोबर नवीनच पार्टनर आहे जयेश पाटील. जयेश पाटीलला घेऊन आलो. किती दिवस लागलेला पाठी का बोलतं मला चिंबोऱ्यांना ने कसा जातस कसा नाही त्या मना बघायचं आहे, तर त्याला घेऊन खास करून आलो. कसा वाटतंय तुला माझ्याबरोबर आला असता?
एक आनंद आहे. चिंबोऱ्यांना बघायला पण मजा येते आणि पकडायला पण मजा येते. Sameer Patil जिंदाबाद.
बघा बघा काय बोललाय तो, पहिल्यांदाच आलाय. चला त्याला काय अनुभव आहे ना तो भेटेलच चिंबोऱ्यांचा. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घे. तर आज पुन्हा एकदा घरशीत पगोल्या बांधून आणल्या, कारण जोर आलेलाच आहे ऑलरेडी. तर चला सुरुवात करते टाकाला. आपल्याबरोबर आज जयेश पाटील पुन्हा आहे. पगोल्या टाकून घेते. 15 मिनटं आपलं झालं करे पगोल्या उपटाला जाऊ. बघा चिंबोरी भेटन का नाही, भेटली तर आपली, नाही भेटली तरी पण आपलीच, कारण चिंबोऱ्यांचा जो आनंद आहे ना पकडाचा तो वेगळाच असते. तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर जयेश पाटील आलेला आहे. जयेश पाटील, कसा वाटते पहिल्यांदा चिंबोऱ्यांना आला असता?
एक नंबर,
एक नंबर वाटते. आणि चिखलान कसा वाटते तुला यावाला?
एक नंबर.
एक नंबर. पहिल्यांदाच आलास का चिंबोऱ्यांना?
पहिल्यांदा.
बघा आपल्याबरोबर पहिल्यांदाच जयेश पाटील आलेला आहे. पगोल्या आहेत त्याच्याकडं, अर्ध्या टाकत टाकत घेतल्या, कारण या घरशीत बांधून आणले ना मी, का तर जोर आलेला आहे बघा. चला, तर आपल्याबरोबर आलेला आहे जयेश पाटील. त्याच्या हाताने एक पगोली दिली टाकायला, टाक बोलू. बघा कशी टाकली. तर कसा वाटते तुला पगोल्याना असा बरोबर आला?
पहिल्यांदा आलोय पण एक नंबर वाटते.
हां,
Sameer Patilला एकदम लाईक करा आणि सबस्क्राईबर करा सगळेही.
तर चिंबोरी भेटतील ना आपल्याला?
100%.
100% भेट,
चिंबोरी भेटली नाही तर जाणारच नाही इथून.
बरोबर आहे. चला, आता झाल्या आपल्या पगोल्या टाकून. आता किती मिनिटांनी येऊ आपण माहिती आहे तुला?
20 मिनिटात
15 मिनिटांनी येऊ पगोल्या उपटाला. तर भेटतील ना चिंबोरी आपल्याला?
नक्कीच भेटतील.
नक्कीच भेटतील, जयेश पाटील बोलते.
अनुभवी माणूस आहे माझ्यासोबत, अनुभवी माणूस.
बघा, म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स किती आहे माझ्यावर, काय चिंबोरी भेटतीनच.
यो बघ पहिल्यांदाच गडी हाणलाय. चिखलांशी चालायला लागते बिचाऱ्याला. यो बघा कसा वाटते चिखलांशी.
चिंबोरी कशी भेटते ते आता समजली. चिंबोरीची किंमत काय असेल ते चिखलात समजते.
बघला पहिल्यांदा आला पुन्हा आता समजला त्याला चिंबोरी. निस्ता बोलते चिंबोरी दे चिंबोरी दे. चिखलांशी आल्यावर समजतंय कसं असतंय. आणि त्याच्यात काचा बिचा असतात त्या काय
बेकार. आताच एक बॉटल बघली आम्ही, ती कसली काच होती बघली असती तर पाय अख्खा कापला असता, एवढी मोठी काच होती.
त्या ती काळजी घ्यायला लागते आपल्याला खाडीत आल्यावर, कारण कसं आहे खाडीत काटं असतात काच.
सेफ्टी पहिले पाहिजे, सेफ्टी पहिले पाहिजे, नंतर चिंबोऱ्या.
बरोबर. चल ओके. यो बघ पहिल्यांदाच गडी हाणलाय. चिखलांशी चालायला लागते बिचाऱ्याला. यो बघा कसा वाटते चिखलांशी.
चिंबोरी कशी भेटते ते आता समजली. चिंबोरीची किंमत काय असेल ते चिखलात समजते.
बघला पहिल्यांदा आला पुन्हा आता समजला त्याला चिंबोरी. निस्ता बोलते चिंबोरी दे चिंबोरी दे. चिखलांशी आल्यावर समजतंय कसं असतंय. आणि त्याच्यात काचा बिचा असतात त्या काय
बेकार. आताच एक बॉटल बघली आम्ही, ती कसली काच होती बघली असती तर पाय अख्खा कापला असता, एवढी मोठी काच होती.
त्या ती काळजी घ्यायला लागते आपल्याला खाडीत आल्यावर, कारण कसं आहे खाडीत काटं असतात काच.
सेफ्टी पहिले पाहिजे, सेफ्टी पहिले पाहिजे, नंतर चिंबोऱ्या.
बरोबर. चल हो. एकदा दोन आली मी बघ. जोडपा जोडपा आलाय जोडपा परला. हो बघ कसला हाय बघ कडकवून. हो बघ कसला आलाय. कुर्ली आहे, कुर्ली भरलेली आहे बघा, ही बघा कुर्ली. हो बघ मस्त आला बघ. पोचा. सुरुवात बघा मस्त झाली आमची. पगोल्यांना आलो पण सुरुवात मस्त झाली आज. तर जयेश काय बोलशील, सुरुवात कशी झाली आपली?
मस्त एक नंबर झाली. Sameer Patil सोबत आलोय तर आज खूप खुश आहे मी. आज असं वाटतंय मला की आम्ही दंभ चिंबोऱ्या घेऊन जाऊ.
नक्कीच दंब नको पण जेव्हाच्या भेटल्या तरी बस. सुरुवात मस्त दमदार होत चालली.
नक्कीच नक्कीच.
ऊन दंभ पडलेला आहे, नाही तर पाऊस असतंय. आम्हाला वाटलं पाऊस बिऊस पडेल, नाही पाणी आणला नाही काय. तर आज आपण नाही आणला पाणी. कसा राहायचा असले उन्हात? राव असाच राव.
असाच.
चला दोन उकडण्या करतून. पहिली केली उकटणी. कधी भेटली आपल्याला पहिले उकटणी? 7 ना?
7.
7 भेटली, 7. चला अजून 2 करतून उकटण्या. आपला कसा असतंय 2 ते 3च उकटण्या, जास्त नाही. तर चला आराम करायला चालू. ऊन पण जाम बघा, डोकं पारा आलाय. किती वाजलं? वाजलं किती बघा फक्त.
12.
12 वाजून 11 मिनिटं. बेकार ऊन. बाजूला बघा सगळा ऊन निस्ता पडलेला आहे. न त्याच्यात नाही आणला आपण पाणी, तर मग काय करायचा? सोकासाठी बघा असा गवत असतंय, गवत घ्यावाचा, चावाचा. हे बघा पाणी होते त्याचा, गेलाचा ना नुसता चावाचा, कारण आपली सोक भागते त्याच्यात, कारण वला वला सगळा होतोय. हे बघा पाणी बघा किती निघला. असा चावत राहता म्हणजे सोक नको लागायला. तर अशा करण्या कोणी करू नका, ज्याला जमते त्यानेच. कारण आता बोलसाल का या काय खातस फुकट विष बाधा कोणाला काय झाला कुठल्या गावात खालाव तर त्या फुकट माझ्या यावाचा काय बोलला Sameer Patil बोलला असा करा, असा काय नाही, मला जमते मी करते. पाणी जाम असं याच्यात, सेम दातवन सारखा, त्याच्यात सोक भागून जाईल. म्हणजे जाम सोक लागलेली आहे, ऊन जाम आहे, त्याच्यामुळे या असा मी पराक्रम करतो. मस्त पाण्यासारखा भाग असते त्याच्यात.
मला पण सोक लागली, मी पण करतोय.
पाणी निघते ना?
पाणी दंब.
पिऊ नको, खाऊ नको, फक्त असा थुकत राहा म्हणजे सोक भागली जाईल. बरोबर नाही?
हा बरोबर.
किती पाणी आहे जसं दातवन नाही वाटतंय.
बघा पाणीच पाणी, एक नंबर.
दुसऱ्या उकडणीची पहिलीच पगोली उपटायला चालू आपण. हल्ला बघा सुरुवात. यो बघ दुसऱ्या उकडणीचा दुसरी उकडणीचा दुसरा चिंबोरा.
ही बघ दोन पुन्हा एकदा, एक शिंगरचा एक आहे आणि एक बारका. बघ मस्त दोन आली जोरफा. तर मित्रांनो आपल्याला दुसरे उकटणीत फक्त 4 चिंबोरी भेटली. एकेच पगोलीन 2 चिंबोरी जोरफा भेटला आणि एक सिंगल सिंगल. चला ऊन पण जास्त आहे, शेवटची उकटणी करू, जाऊ घरा. आतापर्यंत किती गवली चिंबोरी आपली ना, 7 ने 4 11, 11 चिंबोरी भेटली. एक उकटणी करतो, भेटतील ती आपली, मग घरचा रस्ता. चला व्हिडिओ बघत राहा. ऊन पण जाम आहे, जाम थकाला झाला, त्यांना आणलं पाणी. चला आराम करते थोडा झाडाच्या खाली मस्तपैकी. हे बघा लादी आहे आणि कापड आहे, झोपले मस्तपैकी. 15-20 मिनटं झोपणार आहे असाच. मग जाऊ आपण तिसरी उकटणी करायला ना, मग डायरेक्ट घरचा रस्ता. आज सोपून जाम लागली, गवताव दिवस ढकललं कसं तरी. पाणी नाही भेटलं, फक्त टोनवाला करासाठी पाणीच नाही आणला का तर पावसाचे दिवस आहेत बोललो त्याच्यामुळं. तर आज ऊन निस्ता पडलाय, सगळी वाट लागली. चला आता शेवटची तिसरी उकटणी, आता पगोल्या घेऊन डायरेक्ट घरा. आता सगळ्या पगोल्या काढत काढत जाऊ. जाम उशीर झालाय, त्याच्यात ऊन तसला बेकार आहे, ना आणला पाणी. काय नाही. पाण्यांची बघा कशी खाली सगळ्या होत चालल्या. चिंबोरा हाय काय खपला, चिंबोरी आहेत का नाही? तिसरे उकटणी कायच नाही भेटत.
सगळ्या खाली होत चालल्या. शेवटच्या तीन काय चार राहिल्या, त्यांना बघूया भेटतान काय. सगळ्या खाली होत. जाता जाता आला बघा. 12 झाली, 12. आता राहिलेली आहे ती शेवटची एक पगोली. आली. चला घरचा रस्ता आता. आपल्याला बघा 11 पगोल्या होत्या टोटल. 11 पगोलीन फक्त 12 चिंबोरी भेटली. तीन उकटणी, शेवटच्या उकटणी फक्त एकच आला शेवटच्या उकटणी. आता या सोरते मस्तपैकी साफ करून घेते आणि मग घरचा रस्ता.